दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी आपला उमेदवारी अर्ज भव्य शक्ती प्रदर्शन करीत सादर केला. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात उपस्थित होते. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर महाविकास आघाडीकडून भव्य शक्ती प्रदर्शन करीत डॉक्टर शोभा बच्छाव यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तत्पूर्वी त्यांनी शहरातील मनोहर चित्र मंदिराजवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून भव्य रॅली काढली. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, शिवसेनेचे संपर्क प्रमुख अशोक धात्रक यांच्यासह महाविकास आघाडीतील सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामीण भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रॅलीत कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅलीच्या मार्गावर police प्रशासनाच्या वतीने बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. कांदा निर्यात बंदीच्या संदर्भात भाजपने घेतलेला निर्णय हा तात्पुरत्या स्वरूपाचा असून तो गुजरातपुरता सोडवण्यात आला आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केली.
तुमच्याजवळ कोणाजवळ परिपत्रक आले का सॉर्ट आउट झाले? मला तर अजून मिळालेलं नाहीये. सॉर्ट आउट त्यांनी केला दोन हजार टनाकरता आणि तो गुजरातचा पांढरा कांदा, तिथले ते शेतकरी नाही, ते व्यापाऱ्यांकडूनच केलाय आणि व्यापारी ते पाठवणार आहेत असं आहे. महाराष्ट्राचा कांद्याचा प्रश्न सुटला अशी परिस्थिती नाही. बातम्या देत राहणं आणि त्याच्यातून दिशाभूल करणं यापेक्षा ते ज्यादा काही करत नाही ही वस्तुस्थिती आहे. त्यांनी कांद्याचा शेतकरी जो गरीब शेतकरी आहे, छोटा शेतकरी आहे, एका पिकावर त्याचं वर्षभराचं गुजराण चालतं, त्याला सुद्धा अडचणीत घालण्याचं काम त्यांनी केलं. शहरी ग्राहकाला स्वस्त मिळण्याच्या बाबतीत आमची काहीच हरकत नाही, परंतु सरकारनं अनुदान रूपानं कोणाला तरी एकाला मदत केली पाहिजे, एक ग्राहकाला केली पाहिजे किंवा शेतकऱ्याला केली पाहिजे. तुम्ही शेतकऱ्याला मारणी घालून ज्या पद्धतीनं स्वस्ताही करण्याचा प्रयत्न करता ती दुर्दैवी आहे.
तसेच लोकसभा निवडणुकीत विजयाचे आकडे हे भाजपकडून मोठमोठे व्यक्त करण्यात येत आहे. मात्र महाविकास आघाडीला मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळत असून खुद्द त्याबाबत छगन भुजबळ यांनी देखील वक्तव्य केले असल्याचे बाळासाहेब थोरात यांनी सांगितले. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.